हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा. आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आधीला ताण लागली का नाही आधीराची? ख्रिसमस सण असल्यामुळे मुलांना 8 दिवसाची सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही आता गावाला निघालेलो आहे. आम्ही 2 वाजता सातारामधून निघालेलो, 3 वाजेपर्यंत उंब्रजमध्ये आलेलो. नंतर आदिराजला भूक लागलेली, त्यामुळे आता आम्ही वडापाव खायला बसलेलो आहोत.
पटपट जायचं आधी काय.
3:30च्या बसने आम्ही आता माहेरामध्ये वरड्यामध्ये आलेलो आहोत. अवधी आणि जानू मिताली, आराध्या आणि वैष्णवीला सरप्राईज देण्यासाठी हळूहळू चालत आहेत. कुणाला दिसू नये म्हणून हळूहळू चालत घरी निघालेले आहेत. फायनली मी घरी माहेरी पोचले. घरी पोचल्यानंतर बहिणीने चहा केला, चहा पिला, प्रसाद दिला. वहिनी आणि दादा शिर्डी आणि त्र्यंबकेशला गेलेले, तर तो प्रसादही खाल्ला. आणि इथे आता आराध्याच्या चाललेल्या आहे दोरउड्या घ्यायच्या, ती दोरउड्या घेत बसलेली आहे.
आले ते उड्या मारत.
पप्पा रानातून गाडीवरनं घरी आल्यानंतर चिल्यापिल्लांचं चाललेलं आई कुठे आहे, तर आई रानातून आल्यानंतर शेडामध्ये मसरे बांधत होती. आम्ही आता सर्वजण शेडाकडे निघालेलो आहोत.
हळू इथंच पळत, इथंच पळत, इथनच पळत. पिल्लू काय कर बसलाय सगळी? पावट्या चालाय चाललाय, तिथनच पळत. हो मग अशी 4 वाजता
म्हणते ती पोरं कुत्रं आणले म्हणते ती पायाला. हो तिकडे पायाला तसं.
टाकला.
आई मयूर आणि पियापाशी बोलत बसलेली. मग तिथे आम्ही बसल्यानंतर नंतर तिथे चहाही झाला. चहाही घेऊन आल्यानंतर थोडा वेळ तिथं मयूरपाशी आम्ही बोलत बसलो आणि नंतर तिथे चहाही पिल्यानंतर नंतर संध्याकाळी घरी आलो. आणि रात्री घरी आल्यानंतर वहिनीने जेवणामध्ये मिसळपाव तयार केलेला आहे. वहिनीने मिसळ बनवलेली आणि आता मी थोडे थोडे बटर लावून पाव भाजून घेत आहे. बटर लावून मी पाव भाजून घेत आहे आणि वहिनींनी मिसळ तयार केलेली आहे. आणि आता घरातील चिली पिल्ली मिसळ पाव खायला बसलेले आहेत.
मिसळ पाव खायची चालली सगळ्यांची.
वैष्णवी काय खाते? वैष्णवी
बोल की.
मिसळ पाव खाते. कशी झाले मिसळ पाव? छान झाली. सांगितलंस का मामीना मग? सांगितलंस? काय सांगितलंस?
छान झाली.
होय.
थांब एक काय.
बस पिलू, बस बस. वैष्णवीनं ताट केले का नाही मिसळपावचं? मिसळपाव.
रात्रीच्या जेवणामध्ये वहिनीने मिसळपाव केला होता, तो आता आम्ही सर्वजण बसून खात आहोत. आणि सकाळच्या नाश्त्याला डोसा, बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी केलेली आहे.
डोसा मस्त झाला कुरकुरीत.
नाश्ता करून झाल्यानंतर मी, वैष्णवी आणि मिताली आम्ही तिघीजणी पार्लरमध्ये आलेलो आहोत. वैष्णवीची खूपच केसे वाढली होती. तिला किती दिवसापासून म्हणत होते की केसांचा चांगला कट मारूया, पण ती केस कापायला तयारच नव्हती. तर आज ती कशी तरी तयार झालेली, त्यामुळे आम्ही केस कापायला आलेलो आहोत. मुलींचे केस कापून झाल्यानंतर आम्ही येता येता दुकानामध्ये मुलांना खायला खाऊ घेतला आणि आता मी रिक्षामध्ये बसून घरी निघालेलो आहोत.
कसाला उभं राहणार?
आम्ही आता केस कापून आलो अमृतसरून. आता कुठे निघाले? रानात.
चॉकलेट खात.
चॉकलेट खात खात मागं मागं ती कसं नाही.
चले.
मी एकटी असते की नाही, लय पटापटा जाते.
कुठे शेंगा बघितल्यास का तू जानू? ए, वरती शेंड्यात गेले त्या पर शेंगा. वेल दिसणं झाल्या, शेंगा दिसते. हाय, वेल पण चढल्यावर <laughs> मोबाईल. चला. अरे पावडे शेंगा बघ की, पार शेंड्यात गेले त्या. वेल वर दिसते का फुलं आणि शेंगा? हो तर मग तेच तर म्हणते तुला. हां, आई तिकडे बसली ती.
मम्मी, दे पिशवी.
अगं, फोन आण की.
दे तर पिशवी.
Ready, catch. Hello, या की अहो. गाडीवाली बोलवायला लागली ती.
ए, हळू हळू हळू.
असं वाटतंय तुझं कोणत्या तरी स्विमिंग पूल मध्ये.
गाडी ना.
तुझ्या माग बघ.
ती कशी चढत असते आतनं.
बघ की.
पूर्ण बैल गाड्या येत्या.
बैला झोपल्यावर काढा फोटो.
मस्त पोच दिला म्हणाल काढा फोटो.
ऊस घ्यायचा आहे थोडं.
आगी तोडूया.
किती गाडी?
सांगितलं.
हो, आता ही राहिली ना.
अजून की ना.
उद्या पण येणार आहे काय?
आणि मग झालं.
ये. हाय वय.
कापून आली.
नंतर म्हणलं मग
अगं आई, सगळ्या दुकानात फिरलो, एक पण नाही दिसलं दुकान.
गाड्या उभ्या राहतात वडात.
ऊस तोडीवाल्या मावशी पोरांना आणि आम्हाला ऊस तोडून देत आहेत खाण्यासाठी.
मम्मी दे ग मला.
सोडला मी तिथं.
घेतलं.
अरे ट्रॅक्टरीने नडतो की आलो चालत.
आणि व्यायाम झाला.
दीदी म्हणते ना सकाळच करायचं असतं, आता खायचं कसं असतं मग.
थांब, बोट कापल.
त्या दिवशी पण आम्ही ऊस खाल्ला असतील.
होय.
खा की तू.
घरापाशी.
कसा खायचा?
तेव्हा असं सोलून खायचं.
कसं व्हायचं मग?
ओ कशी का तेव्हा
असं कसं सोलून खायचं.
कोण?
बघ गड्डी कशी सुलत्या.
या दोघींना पण मी सोलून देत होते. सोडलं, सोडलं.
आत्ती, या दोघींना पण मी.
शहापूरची तिकडे होती लोक, तिकडून आता गाड्या आल्या ती शहापूरवाले.
पकड.
ते एकच आहे ना?
हो, एकटंच होतं.
एकटंच आहे ते, बाकीचे करायला का करत होते त्या नाना नाना तेच आहे तिकडे.
मग मावशीने चांगलं दिलं का नाही आपलं?
आ.
चावायचंय, चावव चावव चावव.
दे thank you म्हणली का मावशींना?
Thank you. Thank you.
नाही.
मला येतं बघ यार.
आल्याला ऊस काचायला
माझ्या वाटलं.
येतोय का सोलायला?
आला मामा. मामा आहे.
मामा आपल्या माग माग आले ते.
मामाला ट्रॅक्टर गाडी निघताना असं उभं राहायला लागतंय. ते बांधलेलं निघू नये म्हणून असेल ना?
नाही नाही, खाली गाडी उरायची.
होय.
माझा ऊस कुठे गेला?
दिला मी मम्मीला.
दिला.
नको म्हणलीस ना.
मग केवढा साधी तुझ्या एवढा आहे बघ, आधी बैल बांधतोय तो.
कराडलाही नाही विमानतळ, हेलिकॉप्टर हो. वैष्णवी मागे, वैष्णवी.
ऊस तोडीवाले मावशी एवढ्या उन्हातही किती आनंदाने काम करत होत्या. त्या मला म्हणत होत्या की आमचा अवतार कसा आहे आणि तुम्ही आमचा फोटो काढताय.
आता मग रानात काही नऊवारी साडी नेसून बायकांनी यायचं. जे रिअल असतं तेच आपलं का नाही करायचं. मोठी आहे ती, म्हणजे दोन्ही पण मुलाच आहेत म्हणलं, 11वीला म्हणलं मोठं.
केलं नाही पुण्य केलं रे ते देवघराला. हे दीदी किती बोलवती?
पडली का?
एवढ्या उन्हातान्हातही काम करून त्या ऊसतोडीवाल्या मावशींच्या चेहऱ्यावरती खूप हास्य होतं.
सारखी पडते ती. इकडं दोन गाड्या गेल्या त्या पुढं, तिकडे एक अजून. गुड्डी आला वे हातून की इकडे साईडला कशाला नसतायचा. <laughs> आधी बघ तिकडेच गेला माग.
दाखवा दाखवा तू.
चला. हा.
त्या काकी आलेले.
ए, नको नको जाऊस. जर पकडा दे मोबाईल.
नाही, डोळ्यात काहीतरी गेलंय.
डॉलर वाटलं तर पाण्यात.
काय म्हणते? तिथं ते वाडा गोळा केलेला.
मसर.
मागं येते ते ना ते.
मी आईना मम्मीला.
वा, आम्ही तिकडे एक कुरकुरेचा पुढे फक्त सोडला. 10 रुपयाचा घेत. मामी, मला तोडून भेटेल? तोडून नको नको, परत हात धुवायला जायला लागेल. हो ना?
तिकडे जाऊ नका, तिकडे औषध आहे.
झालं काम सगळ्यांचं मामी?
नाही.
किती राहिले अजून?
तिकडे औषध आहे.
काय करायचं आता अजून? काय करायचंय?
जेवायचं.
आणि मग जायचं घरी.
हा.
काय करायचं म्हणते, म्हणते जेवायचं आहे.
दीदी,
हा, काय झोपकड झाली का काय तुमच्या दोघीची?
मामी,
ही गायच्या मोमो पिंक म्हणजे आपलं ते मोमो पिंक असतं की नाही, ते गायचं हे असतं.
तुम्हाला लागत नाही मामी? लागतंय की. मी सायकल ठेवणार आहे.
आराम तुम्ही.
कृष्ण, आपण नेऊया तिकडे.
मग मग लागतं की, मग काय लागणार, काय लागत नाही.
म्हणते लागते का म्हटलं.
तिकडं आहे की जागा चांगली.
अहो ना खरंच की तिथं सावली लई अशी.
लय जागा आहे, मी तिथंच बसलेलो मगाशी.
तिकडे तिकडच की जाऊया तिथं.
दोन तीन सावल्या.
बेड काय ती बेडकं चार पाच बेडू काय मम्मी?
आपल्याला पिशवी घेते दीदी.
बेडू काय?
बेडू काय?
कुठं
नाहीतर इथं पण तशी सावली का नाही?
नाही मम्मी, ढकलला मग वावरात
गेला असेल.
होय वहिनी.
ढकलला.
आधी
गाड्या बिड्या
मम्मी, बेडू की बेडू की.
आधी पिशवी घे मोबाईल.
गाड्या बिड्या.
तर मस्त होतं. खाली बघ, टिकली लावली मातीची आणि नाचो.
ते
ते म्हणते तिकडं जाऊया. असं कर. तिकडं लय सावली आहे ना.
चल चला, अजून गोला करा.
हा.
बाकी झालं संपलं.
सगळं.
अगं दिदे, डबा आहे डबा.
ए, इथं आहे की. अरे आधी हाय इथं, हाय.
दिदे, डबा होता.
हाय इथं.
या इथं.
जागा पकडा, बसा.
ये बस नाही.
हा, इथं बसायचं सावली बघून. ठीक आहे, इथं मस्त की आहे. किती बस बसशील इथं, बसशील की.
सावली का जागा बघून. सर सर, हकी दगडावरती बसते.
पाचशे बसते होय. नाही बघते आज जाते का <laughs> काशी बसायला.
आई घे हे घे ना, मी इथं बसणार आहे.
ऊन नाही.
तू काढतेसच होय.
मी बसतो तिथं त्या साईडला.
गोळा करायची खाया.
होय,
आई इथला ऊस काढू. ए मी इथं आहे.
कुठलं ऊस काढते बाळा? नको नको, असू दे.
ऊस कशाला काढते? बस की सर.
कोणत्या साईडला?
ये सर.
अरे ही काय इथं आता झाले की जागा आणि काढलं की सगळं.
ए नाही, नाही, कुठे गेलो?
बसत आहेत खाली.
मी इथं बसणार.
फिरवायच नाही माझ्याकडे.
खाली या म्हणून.
पाणी
कुमामी
सकाळी नाही तर संध्याकाळी नेणार.
या जेवायला.
खाली या.
आम्ही इथं.
ते उद्या बस.
बस की जेवायला.
पप्पा जरा ही भाजी द्या आधी.
हो. ए बाजाला एवढा मोठा ढिगणा लावायचा. ए दोघींचं काय चाललंय या? <laughs> नाही नाही, मोबाईल नाही दिलेला. बसले ते जाऊन तिथं दोघी जणी. आधी बाजूला आधी आधी काय काय करायचं चाललंय? पाचट गोळा करायचा. बाजाला एवढा नाही ढीग लावायचा. हे आमचं रानातलं लिंबूचं झाड आणि त्याला छान छान लिंबू आले आहेत. तरी काय काय लिंबू लिंबू नेले लोकांनी आहेत तरी पण आता थोडी. आता आमचं पाचट आणि बांध झालेलं आहे खुरपून. आता आम्ही घरी निघालो रानातून. संध्याकाळ व्हायला आली, सूर्य मावायला. इकडे यांचं चाललंय ऊस फवारायचा.
एक ऊस तोडीवाले मावशी ऊसाच्या गाड्या गेल्यानंतरही एका गाडीचा माल राहिल्यामुळे त्यानंतर तोडत बसलेल्या.
आता त्यांचा ऊस तोडायचा थोडासा राहिलेला आहे. त्यांचं काय काय झालं तुला रानात आलं? काय काय झालं दाखवत होता. इथं कापलेलं बघा, इथं कापलेलं बघा, तोंडाला कापलेलं बघा, पायाला कापलेलं बघा. हां इथं बघा.
तुमचं काय झालंय? दुपारपासून रानातून आल्यापासून मोबाईल मध्ये पडेल केली का नाही तिथे तण उपटले तर नाही गोळा केली. चालायचं मितालीचं मिताली आपली रानाच्या कडेकडेने फिरते आपली का नाही?
आज मी घरी गेला गेला आंघोळ.
रानाच्या कडेकडे. वैष्णवी बघ आईच्या वर माग माग.
म्हणत्या गाडीवरनं जाणार.
कशाला नको, डबर डबर आहे ती.
मी म्हणलं सांगितलं तरी पडशील बाबांबरोबर तर
रोड नाही चांगला, चालतच जाऊया सगळी. हा हॅलो वैष्णवी.
बाबांना दे की पिशवी, बाबा धरा की.
संध्याकाळी घरी आल्यानंतर आम्ही आता रात्रीच्या वेळेला बड्डेला निघालेलो आहोत.
होय, त्यांना लक्षातच नाही व्हिडिओ करायचा.
मयूरप्पांच्या रूममध्ये काजलताई म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला बड्डेसाठी, त्यांच्या मुलाचा बड्डे होता त्यामुळे बोलले होतं. बड्डेला गेल्यानंतर सार्थकचे ऑप्शन केले आणि त्याला शर्ट आणि पॅन्ट असा ड्रेस घेतला होता. तो ड्रेस आणि बिस्किटं त्याला दिल्यानंतर त्यांच्या घरात आलेली पाहुणे आता त्याचे ऑप्शन करत आहेत.
Happy birthday to you Sarthak, happy birthday to you, may God bless you, happy birthday.
तर केक कापून झाल्यानंतर, केक आणि चॉकलेट खाऊन झाल्यानंतर नंतर जेवणामध्ये त्यांनी पुरणपोळीचा बेत तयार केलेला आहे. तर आजच्या जेवणामध्ये पुरणपोळी, दूध, शेक, भात असे जेवण काजलताईंनी मुलाच्या बड्डेसाठी केलेले आहे. भजी आणि पापड आता आलेले आहेत. तर असे आजचे जेवण आहे आणि शेजारच्या ताई आहेत त्या वाढण्यासाठी मदत करत आहेत. तर गावाला हे खूप छान असते की कोणाचा कार्यक्रम असला की प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये पुढे होऊन भाग घेतला जातो आणि कामे केली जातात.
मिताली आणि आराध्याला वहिनींनी एक बनवून दाखवले आणि त्या पद्धतीने केले दोघींनी का नाही?
तीन.
आराध्याने आणि मितालीने केले ना, छान केले. चार चार बनवली ती.
मितालीनं
चार चार काय करायला शाळेत न्यायला चारी पण.
एक चार.
25 डिसेंबर असल्यामुळे मितालीने आणि आराध्याने सांताक्रूज तयार केलेले आहेत. तर आजचा हा व्लॉग आहे तुम्ही तेच थांबवत आहे. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
चला. हा.
त्या काकी आलेले.